शहादा कलसाडी रस्त्यावरती पिंगाणे गावच्या पुढे गोवा राज्यात निर्मित बनावट दारूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटल्याने चालक जागीच गतप्राण झाला असून ट्रॉलीमधील सुमारे लाखो रुपये किमतीची दारू रस्त्यावरती विखुरली होती. अपघात घडल्यानंतर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी दारूचे खोके अक्षरशः लुटून नेले. रविवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शहादा कलसाडी रस्त्यावरती एक ट्रॅक्टर उलटून अपघात झाला. या अपघाताची भीषणता एवढी होती की ट्रॉली उलटल्यामुळे त्याचा आवाज परिसरातील 1 किलोमीटरपर्यंतच्या नागरिकांना ऐकू गेला. विशेष म्हणजे या ट्रॉलीमध्ये वरून पेवर ब्लॉक व त्याखाली गोवा राज्यात निर्मित बनावट दारूचे सुमारे 400पेक्षा अधिक खोके ठेवण्यात आले होते. ट्रॉली उलटल्यामुळे त्यातील पेवर ब्लॉक व बनावट दारू रस्त्यासह रस्त्याच्या पलीकडे पसरली, तर ट्रॅक्टर पूर्णपणे उलटले असून ड्रायव्हर सीट खाली चालक जागीच अडकल्याने तो मयत झाला आहे. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर शहादा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आपली कारवाई सुरू केली आहे. या भीषण अपघातात चालक जागीच ठार झाला असून त्याची ओळख पटवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. त्याचबरोबर पेवर ब्लॉक खालील दारूचे खोके लपवून तस्करी करण्याचा अनोखा प्रकार या निमित्ताने उघडकीस आला. सदर दारू ही गोवा राज्यात निर्मित असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत असले तरी मध्य प्रदेश राज्यात निर्मित करण्यात आली असून विक्रीसाठी गुजरात राज्यात पाठवण्यात येत असावी, असा प्राथमिक अंदाज यावेळी वर्तवण्यात आला. या संपूर्ण प्रकाराची पोलिसांनी पारदर्शकपणे चौकशी करण्याची मागणी यावेळी नागरिकांमधून केली जात आहे.